नमस्कार. संयुक्त Maharashtra चळवळीचे प्रणेते आणि Maharashtra मुलखाची प्रचंड मोठी तोफ म्हणून ज्यांचा उल्लेख केला जातो अशा अत्र्यांची तेरा ऑगस्टला जयंती होती. अत्र्यांनी आपल्याला मोडेन पण वाकणार नाही असा marathi बाणा शिकवला. अत्र्यांनी माझी जी दोन दैवतं आहेत ते म्हणजे सानेगुरुजी आणि बहिणाबाई चौधरी यांच्या जीवनावरील दोन, एका पुस्तकाच्या रूपाने आणि एका चित्रपटाच्या रूपाने marathi माणसाला एक मौल्यवान देणगी दिलेली आहे. अत्र्यांनी प्रत्येक क्षेत्रामध्ये साहित्य, कला या दोन्ही क्षेत्रांमध्ये यथेच्छ भ्रमंती केली आणि ही भ्रमंती प्रेक्षकांच्या पसंतीसही उतरली. यामुळे मी आचार्य अत्र्यांची प्रचंड कृतज्ञ आहे. आचार्य अत्रे यांना आचार्य ही पदवी स्वातंत्र्यवीर सावरकरांनी दिली आणि स्वातंत्र्यवीर सावरकरांना स्वातंत्र्यवीर ही पदवी आचार्य अत्रे यांनी दिली. अशी दोन मोठी उत्तुंग अशी ही व्यक्तिमत्व आहेत. म्हणूनच आचार्य अत्र्यांच्या एकूणच व्यक्तिमत्वाला आणि कार्यकर्तृत्वाला शोभून दिसेल अशा शीर्षकाचा उत्तुंग या नावाचा विशेषांक लोकसत्ता आपल्यासाठी घेऊन येत आहे. यासाठी लोकसत्ताचे विशेष आभार. यापूर्वीही अप्रकाशित फुलं या नावाचा विशेषांक लोकसत्ता आपल्यासाठी घेऊन आली होती. हे आपल्या सर्वांचं विशेष भाग्य आहे. यासाठी लोकसत्ताचे विशेष आभार. धन्यवाद.